सध्या जे आपण आहोत ते रेणापूर तालुक्यामध्ये. रेणापूर तालुक्यामध्ये आज दोन दोन आंदोलन आहेत. एक आंदोलन तिकडे रस्त्यासाठी रस्ता रोको होतं आणि दुसरं आंदोलन जे मनसेच्या वतीनं रेणापूर तहसीलच्या समोर करण्यात येत होतं. त्यांचे म्हणणं असं आहे की शेतकऱ्याला जो हमी भाव, परत विमा याच्याबद्दल ते शेतकऱ्याच्या ज्या व्यथा आहेत त्या ह्यांच्यापर्यंत पोहोचाव्या, वेळोवेळी ते आंदोलन करत असतात. त्याचबरोबर स- रस्त्याबद्दल त्यांचं देखील त्यांची कंप्लेंट्स आहेत. आपण त्यांच्याकडनं त्यांची प्रतिक्रिया का कशाबद्दल हे करावं?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी हलकीनाद आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन करण्याचं कारण असं आहे की एक आठ दिवसापूर्वी अतिवृष्टीनं रेणापूर तालुक्यातल्या नाही जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालं आहे. खरं तर पासष्ट मिलीमीटरपेक्षा जर जास्त पाऊस पडला तर पंचनाम्यांची गरज नसते, परंतु प्रशासन शेतकऱ्यांना पंचनाम्याच्या फेऱ्यात अडकवतंय. म्हणून आमची मागणी अशी आहे की शेतकऱ्यांना पंचनाम्याच्या फेऱ्यात न अडकवता शेतकऱ्यांना तात्काळ हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत करण्यात यावी. दुसरी आमची मागणी आहे की पानगाव खरोळा जो रस्ता आहे तो अनेक दिवसापासून रखडला आहे. काम चालू होतंय, परत बंद होतंय, चालू होतंय, बंद होतंय, असं अनेक दिवसापासून झालंय. आता जनतेच्या आणि आमच्या सहनशील सहनशीलतेचा अंत झालेला आहे. त्याच्यामुळे प्रशासनानं लक्ष घालून तात्काळ त्या रस्त्याचं काम सुरू करावं. तिसरी मागणी आमची अशी आहे की गेल्या वर्षी दुष्काळी परिस्थिती होती. दुष्काळी परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना विमा मिळणं गरजेचं होतं. तो विमा सरसगट रेणापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सरसकट विमा देण्यात यावा. आणि चौथी मागणी अशी आहे की ई पीक पाहणीची जी अट घातलेली आहे शासनानं, अनेक शेतकऱ्यांचं सर्व्हर डाऊन होत असल्यामुळं ई पीक पाहणी झालेलं नाही. आता रेणापूर तालुक्यात किंवा जिल्ह्यात जर बघितलं तीस ते चाळीस टक्के शेतकऱ्याची ई पीक पाहणी झालेली नाही. आणि ई पीक पाहणी नाही तर अनुदान मिळणार नाही, ई पीक पाहणी नाही तर शासकीय खरेदी केंद्रावर खरेदी होणार नाही, ई पीक पाहणी नाही तर विमा मिळणार नाही, अशी अटी शासन घालते. त्या अटी शासनानं बंद कराव्यात. ई पीक पाहणी स्वागतार्ह आहे, परंतु ई पीक पाहणी करण्याचा शेतकरी प्रयत्न करतायत. त्याच्यामुळं ती अट अनुदानासाठी, पीक विम्यासाठी आणि शासकीय खरेदीसाठी रद्द करण्यात यावी. आणि जे बोगस बियाण्याचे प्रकार, खत बियाण्याचे प्रकार चालू आहेत त्याच्या संदर्भात दर तीन महिन्याला सर्व दुकानांची तपासणी करण्यात यावी. या सर्व मागण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज या ठिकाणी रस्ता रोको केले आहे, हलकीनाद आंदोलन केले. त्यासोबतच सोयाबीनला भाव आता चार हजार ते बेचाळीसशे त्रेचाळीसशे रुपये मिळतो. हा भाव अतिशय कमी आहे. या भावामध्ये सोयाबीन परवडू शकत नाही आणि म्हणून प्रति क्विंटल सोयाबीनला आठ हजार रुपयाचा भाव द्या. या सर्व मागण्यासाठी आज हलकीनाद आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
वेळोवेळी आपण शेतकऱ्याचे प्रश्न मांडता, पण सरकार जे जैसे तसं आहे त्याचं काय? हे सरकार म्हणतंय सर्वसामान्यांचं आणि शेतकऱ्याचं सरकार आहे.
सरकार आता आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय. खरं तर मनसेचं धोरण लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचं नाही. जर समजा सरकारनं आमच्या मागण्या लोकशाही मार्गाने त्यांना आमच्या मागण्या कळत नसतील तर आम्ही रस्त्यावर उतरून कायदा हातात घेऊन या पुढचं आंदोलन आमचं असेल.
काय आपल्याकडे सध्याची परिस्थिती पावसामुळे?
सध्याची पावसामुळे परिस्थिती, सोयाबीन गेलेलं आहे अनेक शेतकऱ्यांचं. नदीकाठ आता इथला मान आपलं भंडारवाडी प्रकल्प जो आहे तो शंभर टक्के भरला आहे आणि शंभर टक्के भरलेला असल्यामुळं त्या प्रकल्पाचं पाणी दरवाजे उघडून नदीत सोडलं जाते. नदीकाठचे सोयाबीन गेलेलं आहे, त्याच्यात येल्लो मोजक नावाचा पिवळा पिवळे पानं पडतायत, म्हणजे करपा रोग पडलेला आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्यांची वाट लागली. गेल्या वर्षीचा दुष्काळ आणि या वर्षीचा अतिवृष्टीचा दुष्काळ, अशा पद्धतीने शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे आणि म्हणून शेतकऱ्याला दिलासा देणं सरकारनं गरजेचं आहे.
सरकार कुठं व्यस्त आहे?
सरकार त्यांच्या निवडणुका, राजकारण, लोकसभेचे निकाल, आता विधानसभेचे निकाल कसे लागतील, आमदार कसे फोडायचे, कोण कुणाच्या काकत द्यायचं, घोषणाबाजी, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये व्यस्त आहे. त्यांना खरं तर शेतकऱ्यांचं काही देणं घेणं नाही. जर शेतकऱ्यांचं देणं घेणं असतं तर किमान निवडणुकीसाठी लाज वाटते म्हणून शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव या लोकांनी दिला असता, परंतु त्यांना शेतकऱ्यांचं देणं घेणं नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे.
बऱ्याच योजना आणल्या ना त्याचं काय?
आणि आज तुम्ही समजा शेतकऱ्यांसाठी किंवा महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणली, लाडक्या बहिणीला समजा दीड हजार मिळत आहे, चांगली गोष्ट आहे, परंतु हे लाडके शेतकरी जे आहेत हे आत्महत्या करतायत ना. या शेतकऱ्यांसाठी जो प्रत्येक शेतकरी ग्रामीण भागात जर बघितलं तर प्रत्येक मतदार, समजा निवडणूक आहेत म्हणून मतदार म्हणतोय मतदार म्हणतोय प्रत्येक मतदार हा शेतकरी आहे ना. दीड हजार रुपये देऊन महिन्याला काय होणार आहे या शेतकऱ्यांचं? खरं तर शेतकऱ्यांना असल्या योजनाची गरज नाही. शेतकऱ्यांना जर आठ हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला, शेतकऱ्यांना जर नुकसान झाल्यानंतर व्यवस्थित भरघोस मदत झाली, सरकारला कुठल्या शेतकऱ्यांना कुठल्याही योजनेची गरज नाही.
नमो योजना देत आहे म्हणतंय की सरकार नमो योजना रजनी दोन हजार
त्याच्यामुळं नाही मी तुम्हाला हेच सांगतोय की ज्या योजना निवडणुकीच्या तोंडावरती सरकार जाहीर करतंय, लोकसभेचे निकाल बघून जाहीर करतंय, जर समजा शेतकऱ्यांसाठी किंवा गोरगरिबांसाठी, सर्वसामान्य दीनदलितासाठी शासनाला काहीतरी करायचं असतं, इतके दिवसात केलं असतं. एक वर्षापासून सर्व शेतकरी परेशान आहेत. विमा गेल्या वर्षी दुष्काळ जाहीर झाला रेणापूर तालुक्यात, विमा मिळाले नाही, दुष्काळ गेल्या वर्षीचं दुष्काळी अनुदान मिळालेलं नाही. म्हणजे ज्या हक्काच्या गोष्टी आहेत त्या द्यायच्या नाहीत, पण ज्या ज्या गोष्टी शासनानं जाहीर केल्या ती मदत मिळते का वेळेवर? गेल्या वर्षी नुकसान दुष्काळग्रस्तांना अनुदान जाहीर केलं, मिळालं का? अनेक शेतकऱ्याला मिळालं नाही. प्रोत्साहन अनुदान ते चालू बाकीदार शेतकरी आहेत त्यांच्यासाठी कर्जमाफी आणि प्रोत्साहन अनुदान जाहीर केलं, अनेक शेतकऱ्याला कर्जमाफीचा लाभ मिळालेला नाही, प्रोत्साहन अनुदान मिळालेलं नाही. म्हणजे फक्त घोषणा जाहीर करायच्या आणि कुठल्या तरी नियमावलीमध्ये लोकांना अडकून टाकायचं, अशा प्रकारचा कार्यक्रम या सरकारचा.
सरकारनं योग्य निर्णय नाही घेतला तर मनसे स्टाईल आंदोलन.
मनसे स्टाईल आंदोलन. आता परवा आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीला काल जाऊन निवेदन दिले. सौद्याच्या खाली म्हणजे जे हमीभाव आहे त्या हमीभावाच्या खाली त्यांना सौद्यात भाव काढता येत नाही, परंतु गेल्या चार महिन्यापासून ते जे भाव काढतायत सौद्यामध्ये तो हमीभावाच्या खाली भाव काढतायत. आणि जर हमीभावाच्या खाली भाव निघाला तर कलम चौतीस ड नुसार व्यापाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची तरतूद आहे. आतापर्यंतच्या इतिहासात म्हणतोय मी, हे तीन चार महिने नाही, एकदाही असा गुन्हा दाखल झालेला नाही. म्हणजे बाजार समिती व्यापाऱ्यांच्या पाठीमागे आहे की शेतकऱ्यांच्या पाठीमागे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. म्हणून आम्ही त्यांना इशारा दिलाय, आम्ही दोन दिवस बघणार आहोत, जर दोन दिवसात असाच सौदा निघाला, तिथला सौदा सुद्धा उधळून टाकण्याचं काम मनसेच्या वतीनं करण्यात येईल. आम्ही शेतकऱ्यांच्या सोबत आहोत. आम्ही निवडणुकीपुरतं आंदोलन करत नाही. आम्ही बारा महिने चोवीस तास ज्या ज्या वेळी गोरगरिबांना शेतकऱ्याला अडचण येते त्या प्रत्येक वेळेस मनसेचं आंदोलन असतं.
आम्ही निवडणुकीपुरतं आंदोलन करत नाही, ज्या ज्यावेळेस शेतकरी अडचणी त्यावेळेस आम्ही रस्त्यावर येत असतो, असं भूमिका मनसेचे जे आता घोषित जे लातूर ग्रामीणचे घोषित उमेदवार जे आहेत संतोष नागरगोजे होते. मी चंद्रकांत सूर्यवंशी, Jan Man Tak, रेणापूर.